नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सातारा साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह झळकले आकाशी, संमेलन गुणवत्तेची उंची गाठेल. साहित्य संमेलनाच्या तयारीला वेग आला आहे. ज्याप्रमाणे साहित्य संमेलनाच्या नावाचा आणि बोधचिन्ह असलेला फुगा आकाशात उंच उंच भरारी घेत आहे, त्याचप्रमाणे सातारा येथे होत असलेले संमेलन गुणवत्तेची उंची गाठेल असा विश्वास अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी व्यक्त केला. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या सातारा येथे होत असलेल्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे प्रतीक आकाश फुगा दिनांक 28ला नगराध्यक्ष अमोल मोहिते यांच्या हस्ते शाहू स्टेडियम येथे होत असलेल्या संमेलन स्थळावरून सोडण्यात आले. त्यावेळी प्राध्यापक मिलिंद जोशी बोलत होते. महामंडळाच्या कार्यवाह सुनीता राजे पवार, महामंडळाचे कोषाध्यक्ष व संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी, संमेलनाचे कोषाध्यक्ष नंदकुमार सावंत आदी उपस्थित होते. नगराध्यक्ष अमोल मोहिते म्हणाले, शतकपूर्व संमेलन आयोजित करण्याचा मान साताऱ्याला मिळाला आहे. स्वागताध्यक्ष श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, प्राध्यापक मिलिंद जोशी, सुनीताराजे पवार, विनोद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली संमेलनाच्या तयारीला गती आली आहे. संमेलनाचे नाव व बोधचिन्ह असलेला आकाश फुगा सातारा शहरातील कुठल्याही ठिकाणाहून दिसू शकणार आहे. त्यामुळे हा उपक्रम सातत्याने लोकांच्या नजरेसमोर राहील. संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्यासाठी हा उपक्रम फलदायी ठरणार आहे. यावेळी सुनीताराजे पवार म्हणाल्या, संमेलनाच्या निमित्ताने विचारांचे आदानप्रदान होत विचारांची गुढी या आकाश फुग्याप्रमाणेच उंच उंच जाईल. वैचारिक देवाणघेवाणीचे, गर्दीचे तसेच पुस्तक विक्रीचेही विक्रम या संमेलनात मोडले जातील. आजपर्यंत झालेल्या संमेलनात यंदाचे संमेलन विक्रमी ठरेल असा विश्वास आहे. विनोद कुलकर्णी म्हणाले, संमेलनाच्या यशस्वीतेसाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. सातारचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष अमोल मोहिते यांच्या हस्ते संमेलनाच्या नावाचा आणि बोधचिन्हाचा आकाश फुगा आकाशात सोडला आहे. फुगा उंच उंच जात आहे. नगराध्यक्ष पद स्वीकारल्यानंतर मोहिते यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. निवडणुकीत मोहिते यांना विक्रमी यश मिळाले, तसेच यश 99व्या साहित्य संमेलनाला निश्चितच मिळेल. विक्रमी यश मिळवणारे हे संमेलन शतकपूर्व आहे. संमेलनाचा असंख्य साहित्यप्रेमी लाभ घेतील अशी खात्री आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.